Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
हर हर महादेवच्या गजरात श्री सिद्धेश्वर देवाची यात्रा संपन्न. 5000हून अधिक भाविकांनी इंगळ खेळून फेडला नवस. बिदरहळ्ळी येथील ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर देवाची यात्रेस बुधवारी दिनांक 13 एप्रिल रोजी प्रारंभ झाला, तर गुरुवार 14 रोजी यात्रेचा मुख्य दिवस होता. मुख्य दिवशी इंगळ खेळला जातो. यावेळी हर हर महादेवच्या गजरात सुमारे 5000हून अधिक भाविकांनी आपला नवस पूर्ण केला. 13 रोजी दंडवत महाभिषेक, बिल्वाचरण अभिषेक, आंबील कलश मिरवणुकीसह विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. पहाटे सर्व भक्तांनी पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून स्वच्छ मनाने ओल्या लाकडापासून तयार केलेल्या इंगळात आपला नवस फेडण्यासाठी खेळले. त्यानंतर विविध आकर्षक फुलांनी सजवलेली भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. खारीक व खोबऱ्याची उधळण करीत सहवाद्य मिरवणूक पार पडली. पालखी मिरवणुकीनंतर उपस्थित सर्वच भक्तांनी सिद्धेश्वर देवांचे दर्शन घेतले व महाप्रसादाचा लाभ घेतला. तर संध्याकाळी 4:30च्या सुमारास भव्य जंगी कुस्त्या पार पडल्या. यावेळी महाराष्ट्रासह कर्नाटकातील व परिसरातील कुस्ती पैलवान व कुस्ती शौकीन मोठ्या संख्येने उपस्थित होते. यात्रा काळात कोणताही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून यात्रा कमिटीने चोख नियोजन केले होते. ग्रामपंचायतीच्या वतीने गावात पाणी व्यवस्था, आरोग्य व्यवस्था व स्वच्छतेची काळजी घेण्यात आली होती. मंदिर परिसर स्वच्छ करून मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. यात्रा कमिटीबरोबरच विशेषतः गावातील तरुण वर्ग यात्रेला लागणारे सर्व सहकार्य करून अत्यंत धार्मिक वातावरणात यात्रा मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. यात्रेत पारंपरिक कलावाद्यांना प्राधान्य देऊन आपली भारतीय संस्कृती जपण्याचा प्रयत्न या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून करण्यात येत आहे. ही परंपरा आजही येथील नागरिक व युवक वर्ग पुढे नेत आहेत. हे सर्वांसाठी आदर्श ठरत आहे. लहान गाव असले तरी संस्कार व संस्कृतीला महत्त्व देणारे गाव म्हणून या गावची ओळख निर्माण झाली आहे. श्री सिद्धेश्वर देवाची यात्रा ही सर्व धर्मीयांचे प्रतीक आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी बोरगावहून सुशांत किल्लेदार.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.